तर जे पन्नास पन्नास केसरी मैदान झालं दहिवडी, तालुका माण, जिल्हा सातारा येथे आदत एक वासरू न पळून मन जिंकलं आणि एक नंबर केला. सांगा वासराची ओळख.
वासरू आपलं वासराचं नाव कार्तिक आहे.
हम्म.
आपलं गाव विसापूर, इथे पुसेगावच्या शेजारी विसापूर.
हम्म, हम्म.
वासराचा इतिहास म्हणजे वासरू आपण जालन्यातून आंबट गावातून संदीप जाधव आहेत त्यांच्याकडून चार महिन्यापूर्वी खरेदी केली होती.
हम्म. हम्म. बरं, कितीची खरेदी होती?
तेव्हा सात लाख एकावन्न हजाराची खरेदी होती.
होय, तसं क महाग महागात पडलं वासरू आहे का नाही?
हो, नाही तसं आपण पळवून घेतलं होतं. आता आपल्याकडे आल्यापासून आज हा अकरावा गुलाल आहे.
तिथं शंकरपटात कु कुठं पळायचं, कुठल्या शर्यत प्रकारात पळायचं,
शंकरपटात तिथं सेकंदाला पळायचं,
कुणावर पळ पळलेलं आहे, तिथली कामगिरी सांगा.
तिथं ते देवाबाई बरोबर वगैरे पळायला नाही.
हा ना, कोणी सजेस्ट केलेलं घेण्यासाठी?
हां, ते आपला आपला आमचा अजितदादा म्हणून आहे, त्याचा तिकडं कॉन्टॅक्ट आहे त्या संदीप जाधव यांच्यासोबत, ते मित्रच आहे त्यांच्या पहिल्यापासून. त्यांनी आपल्याला हे सजेस्ट केलं होतं. सजेस्ट केल्यानंतर मग आपण एक चार महिन्यापूर्वी घेतलं, एक मैदान इकडे केलं, त्याच्यानंतर त्या मैदानात गुलाल घेतला, त्यानंतर आपण ही खरेदी केली.
खरेदी केली.
हां,
बरं, खरेदी केल्यानंतर पायऱ्याला काय अडचण?
पायऱ्याला आता खरंच खूप अडचणी आहेत. मग आम्ही आता आल्यापासून एक दोन तीन गुलाल केलं, त्यानंतर शिरसोडीच्या रायफलबरोबर पायरा केला, त्यानंतर साखरवाडीच्या बावऱ्याबरोबर पायरा केला.
हम्म.
एवढं सगळं पायरं करून पण आम्हाला परत पुढं पायऱ्याला अडचणी येत होत्या.
हम्म.
आजचा ह्यो पायरा म्हणजे आता आपले आयोजक आहेत राहुलदादा गोरे, ह्यांना समवेत आम्ही मामांशी कॉन्टॅक्ट केला ह्यांना घेऊन, आणि मामांनी पण एका शब्दावर लगेच बैल दिला.
हम्म.
तरी आपलं सतरा तारखेला जे हिंदकेसरी मैदान झालं एकसष्ट पाट्याचं, तिथं आपण चार नंबर केला होता ला लासुरण्याच्या शाहीरबरोबर.
बरं, काय सांगितलं म्हणजे पैरा करताना तुम्ही कसं पटवून दिलं की चांगला पळेल? कारण कसं बकासूर म्हणजे टॉपचा विषय आहे, सगळ्यात आता टॉपचा बैल महाराष्ट्रात पळणारा, त्या गतीला मॅच होणं अवघड आहे. तर कसं एवढ्या वासरात पैरा करूया? हं.
आम्ही मामांना फोन केला होता त्यावेळी त्यावेळी पण मामा आपल्याला बोलत होते की आता बकासूरचं वासरांबरोबर पळायचं. खरं तर बघितलं तर आता आपण बघतोय काम नाही बकासूरनी वासराबरोबर पळायचं, कारण की तुफान वेग आहे, महाराष्ट्राचा देव आहे.
हं.
त्याच्यामुळे आम्ही पण आमच्या मनात पण थोडी भीती होती, पण म्हणलं घ्यायचीच रिस्क घ्यायचीच.
हं.
आणि सोन्या पन्नास पन्नास केसरी मोठं मैदान आहे, त्या मोठ्या मैदानात आपल्याला काय पण करून बकासूरसोबत पळायचंच आहे.
बरं, पळाल्यानंतर झाला एक नंबरचा पारितोषिक.
हो, खरंच खूप आज त्यानं आमचं पारणंच फेडलंय.
हां,
सेमी म्हणजे आमचा सेमी फायनलच आजच्या मैदानातला फायनल सारखा होता.
बर.
आती तर तिची लढत झाली सेमीतच.
नाही, आता वासरू घडवताना ह्यो मुद्दा येतो, कसं घडवायचं? म्हणजे तुमच्याकडे आहे अगोदरच चांगल्या रकमेची खरेदी केली, पण इकडं आल्यानंतर कसं, कारण वातावरण बदल असतो की तिकडं वेगळं नियोजन, तिकडं सगळं आहार आणि असं भरपूर बघा वेळेस होते. आदत वासरू तिथं वेगळं क्लायमेट आहे, इकडं क्लायमेट आहे, तिकडची माणसं वेगळी, इकडची माणसं वेगळी, तर थोडंसं ती ॲडजस्ट होताना वासराला बी अडचण येते. तर ती आली का ह्या कार्तिकला?
तशी अडचण काय आली नाही, कारण की आपण त्यांनी जसं सांगत होते तसा सगळा रतीब खुराक वगैरे सगळं तसंच करत होतो आपण. हा हवामानात पण आपण एकदा वासरू तिकडं पण पाठवलं होतं, परत आपण इकडे त्याला असं अपडाऊन करून त्याचा सगळा प्र हे करत आपण रुटीनला लावत होतो.
मग ट्रॅव्हलिंग खूप झालं ना.
नाही नाही, एकदाच फक्त पाठवलं होतं, परत नाही कधी.
तिकडचं काय व्यक्ती ज्यांच्याकडून घेतल्या त्यांचं काय व्यक्ती वगैरे काय सांभाळण्यासाठी?
नाही नाही, आपण सांभाळलं पहिल्यापासून.
होय, बरं.
हो.
आत्ता कसं आहे, वय कि- किती आहे ह्याचं?
आता सोळा महिन्याचा आहे.
बरं. मोठं गुलाल कुठलं कुठलं झाले?
मोठे गुलाल हिंगण्यात आपण शिरसवडीच्या रायफल बरोबर दोन नंबर केला होता. परत गुरु बरोबर केला आहे आपल्या शेणवडीत दोन नंबर केला. आता परवा हिंद केसरी मैदानात शाहीर बरोबर केला आहे चार नंबर. अजून साखरवाडीच्या बावऱ्यावर तिथं फायनल झाला नव्हता, आपल्या गावातच मैदान होतं, त्याच्याबरोबर पळालो होतो, पण फायनल झाला नव्हता, तिथं पण गाडी फायनलला राहिली होती.
चांगलं आहे की टॉपचं पैर होते.
हो, टॉपचं पैर होतं, कारण की आता वासराची खासियत कशी आहे, आत्ता आदतमध्ये दोन्ही खांदी पब्लिकनं पळणं म्हणजे खरंच खूप कठीण आहे. त्याशी ते ह्याची खासियत आहे, दोन्ही खांदी वासरू पळतं आपलं आणि दोन्ही खांदी पब्लिकनं पळतं.
बिनजोडला पळवणार
हा बघू, आहे विचार पुढे.
विचार आहे. बरं, आता वासरू पळालं की साहजिकच बैलगाडी क्षेत्र मोठं झालंय, अनेक धनाढ्य लोक आहेत, मागणी आली असेल, विकायचे का?
नाही नाही, विकायचं नाही.
कारण
नाही आपलं आता जसं परवा दिवशी मी एका बाईटमध्ये ऐकलं तसं आहे, वासरू विकलं म्हणजे जमीन विकल्यासारखं आहे.
हम्म.
जमीन विकली की कसं आयुष्याचा खेळ सगळा होतो, तसं आता परत नाही आमच्या दावणीला असं वासरू लागणार विकलं तरी.
तुम्ही काय करता व्यवसाय किंवा काय?
मी आता चिपळूणला आहे, कंपनीमध्ये आहे कामाला, दीपक नाव म्हणून कंपनी आहे, त्या कंपनीमध्ये मी जॉबला आहे.
हां हां हां. मग आता हे सगळं खर्चिक खेळ आहे, कसं काय मग करायचं?
आम्ही सगळे आमची टीमच सगळं करते, सगळ्या पोरांचा खूप मोलाचा वाटा आहे. आणि आपलं आमचे मालक निलेश शेठ कदम म्हणून ते आल्याचे व्यापारी आहेत, त्यांच्या ह्याच्यातून सगळं होते.
हम्म. हम्म. ही टीम वर्क आहे पूर्ण.
हां, टीमवर्क आहे आपलं, सगळे पोरांचं सगळे कष्ट आहेत.
हम्म. आदतला गुलाल मिळवताना या प्रश्नाचं उत्तर काय आहे, कसा मिळवायचा?
आदतला खरंच गुलाल मिळवायचं असलं तर मोठ्या पायऱ्यातच पळूनच गुलाल मिळू शकतो, नाहीतर असं हलक्यामध्ये पळून खरंच खूप कॉम्पिटिशन आहे आता. आणि एवढी कॉम्पिटिशन वाढली आज, आता आपण बघितलं नऊशे गट झालं, ते नऊशे गटांमध्ये आम्ही एक नंबर केला म्हणजे आम्हाला खरंच आज सगळं पळणं.
नऊशे बैलगाड्या आल्या होत्या, नव्वद गट झाले.
हां, नऊशे नव्वद गट जातलं, नव्वद गटांमध्ये एक नंबर करणं म्हणजे खरंच खूप मोठी गोष्ट आहे.
हम्म.
भरपूर कॉम्पिटिशन वाढले, खरंच पायरा चांगला करूनच मगच मैदानात बाहेर काढावं हा माझा सल्ला असेल. कारण की असं करून मैदान करून गाडी भाडं करून ड्रायव्हरही सगळे करून शाप चुरडा होतोय सगळ्याचा. केला तर पायरा चांगला करून मगच मैदानात बाहेर पडावं.
पडावं. ठीक आहे. आता मित्रांनो, ह्या बैलाबरोबर क पळाला कोण? बकासूर. बकासूर चे नियोजन करणारे असते, त्यांना काय काय विचारूया. पण आवर्जून अ, बैलाचं कौतुक आहे. बकासूरसारख्या एवढ्या स्पीडच्या नंदीबरोबर साथ देणं, आदत वस्त्रानं पळणं मोठी गोष्ट आहे. विसापूरचा कार्तिक पळाला. भेटूया बकासूर आणि त्याच्या नियोजन करणाऱ्या व्यक्तींना. चला.
मित्रांनो, कार्तिक बरोबर पळाला महाराष्ट्राचा लाडका बैल बकासूर. बकासूर अं, म्हटलं की खंबीर साथ वैभव मामांची. वैभवजी, झालं पुन्हा एकदा, कितवा आहे एक नंबर?
हायला असेल असेल सँडी भाऊ, काय ते विक्रम आहे त्याचा एक नंबरचा.
हा ना. हा, ज्या दिवशी होत नाही त्या दिवशी जादा चर्चा होती.
हो नाही, चर्चा झाली की मग एक होतो, थोडी टीका झाली की मग एक करतो.
होय,
कारण सकाळी पण टीका झाली त्या की गटाला एवढी एवढी गटाला गाडी पडली नाही असं ऐकत आता शेजारी बाजारी बोलतात लोक, तर आपल्याला कळतं की म, त्याला सेमीला फक्त एवढं सांगितलं होतं की बाबा एवढी सेमी पास करून दे, कारण सेमी टॉप होता.
त्याला सगळं कळतं. हम्म, कसली टीका? हम्म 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 टॉपची. हम्म
त्या सेमीत जो सेमी पास करेल तोच गाडी एक नंबर करणार होती, मला दैवत शेट बोलले होते.
हम्म
हां, आणि ते झालं.
बर, पण कसं आहे माहिती आहे का, एवढं वासरू म्हणजे का आदत असलं पण ह्याच्या लेवलला मॅच करणं खूप अवघड जाते वासरांना.
हो.
तर ती गाडी बांधली तरी ती मॅच होणं ह्याचं स्पीड खूप अवघड जाते. तर कसं सांगाल की गाडी बांधून एका वासराबरोबर पळणं?
नाही, अजून वासरू सकाळी बघितलं त्यावेळेस आपण गाडीला बांधली होती साठी हो.
हम्म हम्म
त्यानंतर जे वासरू गटाला पळलं सेमीला सगळ्या टॉपच्या गाड्या लावल्या. आज मी बोलतो की वासरू पळालं माझ्या बैलावरती मी थोडाच कासरा ठेवला होता, मी बाकीचे जे वासरावरती ठेवतो ना त्याच्यापेक्षा लय थोडा ठेवला होता, कारण वासराला गती होती आणि त्या मालकाच्या डोळ्यातून कळत होतं आपल्या की वासरू पळते.
हम्म हम्म हम्म
कारण त्यांनी सांगितलं की आमच्या दोन्ही गाड्या विराटची विराटच्या अंगावरती वासरू होतं, ती गाडी पास नाही होऊन देणार.
हम्म
तर ते मालक बोलले, अहो म्हणलं मग आम्हाला आम्हाला बी तेच पाहिजे, म्हणलं आम्हाला बी विराटला गाडी पाहिजे आणि तुम्हाला बी गाडीच पाहिजे, काय होईल ते आपल्या दोघात होईल.
हो. हं. आणि सगळ्यात महत्त्वाचं त- जो खालचा तळ आहे ती वासराचा एकदम प्रचंड, म्हणजे बकासूरला मॅच करणं ही अवघड आहे ना वासराला.
हम्म. हम्म. आज तुम्हाला म्हणतो ना, आज पहिल्यांदा वासरू त्याला एक एक्का हिंद केसरीला फडक्याला एक्का नंतर हे वासरू पुरलं आपल्यालाच.
हम्म. हम्म. बर बरं.
आणि ते बैलाच्या उ- बैल उजवीने असून ते डावीने पडले आजपर्यंत, ते खासियत आहे वासराची.
हा, एवढा म्हणजे बरेच कुठले तर आम्ही तेच म्हणतोय.
आपला बैल बैलाला पळून देत नाही उजवीने कुठल्याच. हा, आणि ते वासरू आज चिटकून पळालं, खरं ते वासराचं कौतुक आहे
हम्म. पैरा मामांनी बघा, ह्या निमित्तानं मामांचं बी कौतुक आहे.
मामांनी. नाही, मामांचं कौतुक नाही, मामा मास्टर माइंड आहे, कधी कुठून काय शोधून आणत्याल काय नाही.
हम्म. कारण क- कु- कुणाला माहित म्हणजे बै अ, वासरुती पळायचं, गुलालात राहायचं चार पाच, पण एकदम चला घालूया, ही नियोजन खूप महत्वाचं आहे, ही निर्णय महत्वाचा आहे, निर्णयाबरोबर ठाम राहणं शेवटपर्यंत.
मी त्याचं बघितलंय आतापर्यंत, त्याला व्हिडिओ पाठवतात.
हम्म.
आता कसं आहे, पैरे करायचं म्हणलं की व्हिडिओ घेतात, व्हिडिओ लय निरखून बघणार तो एकदम, मग विचार करून सगळ्या गोष्टी नाही का.
हम्म. हम्म.
आणि मग त्याच्या मनातल्या मनातच त्याचं तो कुणाला सांगत नाही.
हम्म.
आता तो मोन्याला पण सांगत नाही, आणि मोन्याला सगळं मो मोन्याचं आणि त्याचं पटायचं चांगलं, पण आता मोन्याला पण सांगत नाही, कारण मोन्या आम्हाला सांगतो म्हणून.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मग त्यामुळे ते सगळं नियोजन एकदम जुळून करतो तो, गाडी पावतो तोच टाकतो. आम्हाला कुठलं आहे, आम्हाला फक्त एक असतं की बैल तुम्ही घेऊन जावा.
हो, माग मुलाखतीत सांगितलं ह्यांचा रोल फक्त असा असतो, रात्री एकला घेऊन जावा, दोनला घेऊन जावा.
हं. हा
त्यांनी कौतुकी केलेलं, काही विचारत नाही तुम्ही कुठं पळायचे, कोणावर पैर आहे, बैल फक्त घेऊन जाता.
नाही हो
पण ज्यावेळेस असं ज्यावेळेस पहिल्यांदा येतो आणि ज्यावेळेस वासरू बघता त्यावेळेस थोडं तरी वाटतं काय असं कसं का पहिला केलं.
नाही, सकाळी सकाळी तुम्हाला सांगतो, मोहिल माही चर्चा आली खाली, आम्ही बैल घेऊन जाताना हिला काय म्हणजे मागच्या वेळेस पण आपण असं छोट्याशा वासरामध्ये पडलो होतो.
हम्म. हा. हम्म.
ह्याला मैल म्हणला ह्या वेळेस काय केलं असं नाही का, म्हणजे स्वतः आपल्याला वाटलं होतं वासरा का बघून, आणि कोणी पण वा- बोलणारच त्या वासराला, कारण त्या वासरू मी सांगतो की अठरा सतरा महिन्याचं वासरू असेल ते सोळा महिन्याचं, मग ते बोलणारच की ह्या बाईला बरोबर आणि ते बी उजवीनी.
हम्म. सोळा महिन्यात. हम्म, उजवीने.
हा
आणि ती त्या स्पीडला मॅच करणं म्हणजे अ- अवघड आहे.
हो नाही ते आज वासरू पण
आणि ती वासराचं कौतुक आहे. म्हणजे कसं बैलगाड्यात बकासूर बरोबर वासरं फार त्याच्यात तोडीस तोड पळाले, त्यात हे ह्याचं नाव येणार.
हो हे वासरू एक एक नंबरला याचं नाव येणार.
बर,
आणि ते वासराला बी आता कुठल्या वा पायऱ्याची अडचण नाही येणार असं आहे, कारण ते आज महाराष्ट्राने बघितलं, चौदा देशांनी बघितलं त्याला पाळताना.
सेलिब्रिटी झाला आता तो बकासूर. म्हटलं की झालं लगेच चर्चेत कुठलं वासरू काय.
हो
त्यांना मी मुलाखतीत ते त्यांनी सांगितलं की बकासूरवर पळणं सगळ्यांचं स्वप्न आहे आणि आदत वयातच त्यांचं पूर्ण झालंय.
स्वप्न. हो नाही वासरू त्यांनी जर दे- दमाने धीराने काढलं तर शंभर टक्के ते नाव करणार.
हम्म.
एवढं ते वास्त वासराचं भविष्य म्हणून आपण सांगतो की वासरू पळालं, चिटकून आलं पार बैलाला.
आज गुलाल आहे अंगाव, आनंद उत्सव कसा साजरा करायचा तुम्हीच सांगा.
नाही आता माळशिरस बसून आपल्याला एक नंबर नव्हता, दोन <laughs> गटाला बी नाराज झाली होती.
हम्म.
गुलाल तर राहतो बैल, पण एक नंबर काय होतं असं वाटतं की एक नंबर झाला पाहिजे, आपण एवढा लांबून येतोय, आ- अपेक्षा तर गुलालाची असते, पण एक नंबर झाला वेगळा आनंद असतो की तो आनंद आपल्याला म्हणजे नाही का हे जास्त वर पण करून देत नाही आणि जास्त कमी पण आपण जास्त
हम्म. मी म्हणे तुम्हाला सगळ्यात मोठा गुरु बकासूर आहे, जादा वरती बी जाऊन देत नाही आणि जादा खाली बी नाही.
हा. नाही हा मध्ये मीडियम मध्ये खेळायचं.
कारण तुम्ही बघितलंय की बकासूर असं सगळ्यांना बॅलन्स ठेवतोय तू, म्हणजे ज्यावेळेस यश मिळावं त्यावेळेस यशही मिळवतोय, पण ज- जादा यश अं, मिळायला लागलं की काय असतं, काय गोष्टी होतात, तर बकासूर मग दोन अड्डे तुम्हाला व्यवस्थित <laughs> करण्यासाठी, म्हणजे गुरु आहे तो.
हो हो अं, <laughs> ते जास्त हा. एवढं बैलाला कळते की आपल्याला मालकाचे मान कुठं ठेवायचे कुठं नाही. आजच्या सेमीला आजच्या सेमीला लय चर्चा होती, कारण सेमी स्टॉप होता अख्खा, सगळ्या टॉपच्या गाड्या की त्या गाड्या रोजच्या गुलालातल्या होत्या, आणि त्यात काय भावा भावा ते आपले ते चिक्या झाला आमताचे परत बाका हा त्यामुळे काय नाही फक्त.
कुठं नाही. हा. हम्म. हा. आधी पहिली अगोदर पळायला सगळी.
आणि गाड्या आम्ही खाली गेलो, अमृता अमृता त्यांना आम्ही आपलं बसलो होतो खाली, चर्चा चालली होती की आता कसं आपल्यातच होईल, आमचं आमचा विषय होता की आमच्यातून विराटमध्ये झाली पाहिजे आणि होईल ते दोन्ही काय घरच्याच गाड्या, कारण आज ते आम्हाला आता त्याला म्हणजे एक एक खंत वाटते की तो गुलालात नाही आज, पण आज त्याच्या मोठ्या भावाने गुलाल म्हणून त्याला बी गुलालात आपण हे केलं.
हम्म. हम्म. बर. हा. हम्म. हम्म.
पण हे सोन्या पन्नास पन्नास केसरी हा किताब आपल्याला पाहिजे होता, कारण त्याचा गुरु.
कारण गुरु आहे.
हा.
सोन्या आणि बकासूर पहिल्यांदा हिंद केसरी झाले पुसेगावला, त्याच्यानंतर आवडीत झालं. तुम्ही ह्या पूर्ण अ, ज्यावेळेस गुलाल घेतला पुसेगावचा त्याच्यानंतर आत्तापर्यंत गुरु हे मानताय महत्त्वाचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं ह्यामध्ये बघा, स्ट्रीट तो बदल झाला. सोन्या पहिला गाडी बांधून पळायचा आणि जसा पळाला तसं ह्यानं पूर्ण त्यातले गुण घेतले.
हां
तर सोन्याच्यातले कुठले गुण बकासूरच्यात आले तुम्हाला वाटते?
हां सोन्या कसा अं, अंगावली गाडी कधी पास नव्हता होऊन देत आणि मालकासाठी बैल पळत होता सोन्या.
हम्म. हम्म.
तुम्ही त्याच्या इथून मागं बिनजोड वगैरे मैदान वगैरे आणि निकाला बसून आले की बैल गाडी एकटाच वाट ओढीतच नाही नाही का.
हम्म.
तेच सगळे गुण बैलामध्ये की बैल खाली बसूनच ख- खाली थोडा कमी पळतो.
हम्म.
सोन्या पण थोडा पहिला खाली कमी पळायचा की वर जाऊन गाडी लावायचा म्हणजे लावायचा, तसंच आपल्या बैलाचं आहे.
त्यातले गुण घेतले.
हो त्याच्यात
जास्त वेळ नाही, किती बकासूरबद्दल बोलत बसलं तरी कमी आहे. आणि पहिल्यांदा जाकी म्हणून हाणलेले वैभव मामा आता भक्कम साथ असती, भक्कम काय काय गोष्टी असतात, त्यामुळं बैल असतो. पहिल्यांदा हा नाही असा बारक्या एकदम आदत एवढूस एवढा मोठा बैल होईल, महाराष्ट्राचा लाडका सुपरस्टार होईल वाटलं होतं का?
नाही तेव्हा नव्हतं वाटलं की, पण आपण खेळ एक नंबरात करणार एवढं माहिती होतं आपल्याला. कारण त्याला पहिला फेरा जेव्हा असा गोट्यातून पहिल्यांदा टेम्पोत भरला, टेम्पोतून फाटीवून आला, पहिलाच फेरा हातात पडला होता.
हम्म.
आणि त्याच्यानंतर मग जो हातात आहे ना तो अजून हातातच पळतो.
तसंच आहे. आणि बरं ते मध्ये मध्ये रील्स येतात बघा वाकडे तिकडे, त्याच्यानंतर बकासूरचे विविध रूप येतात, ड्रॅगन वगैरे, तर काय सांगायचे? कारण बकासूर म्हणजे आता काही ते चालू झालेलं, काय सांगाल?
ते डान्सचे ना, नाही ते चुकीचं आहे.
हां
तुम्ही बैलावर ते असं ते बैल दोन पायावर करतो, हे सगळे हे नंदी आहे महादेवाचा, तो हे चुकीचं आहे. तसलं कोणी काय बनवू नका आणि त्याला कमेंट पण कोणी काही करू नका.
बघा मित्रांनो, हे महत्वाचं आहे. बैलाची अ, अनेक जण आहेत
तुम्ही बघ बघ बैलाची चेष्टा करता असं सरळ दिसतंय ना.
आणि बकासूर सारख्या बैलाचे अनेक लोक पाया पडतात, अनेक लोकांच्या देवाऱ्यात ह्याचा फोटो आहे.
हो
तर ती चेष्टा न केलेली बरी, व्हिडिओ बनवा चांगल्या रीतीने, पण ते वेडे वाकडे डान्स आणि हे ते ते दिसायला योग्य नाही वाटत.
हो.
तर ते अ, व्यवस्थित पद्धतीनं ते त्याचा मान ठेवावा हीच इच्छा. आणि बकासूर काय नेहमीच गुलाल घेतोय, पराभूत होतोय, गुलाल घेतोय, चालू आहे हा प्रवास बकासूरचा चालू आहे. पण त्याच्यावरचं प्रेम आणि त्याचं त्याचा चाहता वर्ग हा वाढत चाललेला आहे, कारण त्याचा पळ आणि त्याच्या मागं जे काम करणारी अशी लोकं, त्यामुळं उभा आहे सगळ्या महाराष्ट्राचा लाडका बैल बकासूर. धन्यवाद.